हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ये बनना चाहिए और कांग्रेस को वोट देना मतलब सीधे पाकिस्तान को वोट देना है और वही विरोध करने के लिए मैं आज यहाँ पर जरियाबाद में आई और हमारे भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार के प्रचार के लिए आज यहाँ पर आई हूँ बाहबन हिंदुत्व बाहबन से हिंदुत्व तुम्हें धिझड़े आज पहली समझे तुम्हारा हिंदुत्व कहत नहीं है पन, दुसरं हिंदू म्हणजे हिंदुत्व होत नाहीये राम मंदिर बांधलं तुझा वागणार रामासारखं आहे का मोदीचा वागणार रामासारखं आहे का तुझ्या दलित महिलांना तुम्ही जिज्जत लुटताय तिथे मणिपूरच्या बायका नागड्या करताय तुम्ही ना ना राहात का कुठल्या वेळेला मत मागताय दहा वर्षात काय केलं ते सांग लोकांना तुझा विकास सांग लोकांना हा मडल खातो हा मंगलसूत्र नेणार असणार हे विषय पंतप्रधानांचे तुझं विजन काय कुठल्या वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुझं विजन पाहिजे तुझा हिंदू मुसलमान मंगलसूत्र येणार मुलं काढले जास्त का आमच्या मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या हिंदू मी अपमान करताय तुझ्या का मी काय खाणार मी किती मुलं काढणार हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मोदीला काय ठिकाणी दिला नाही हिंदुत्वाचा आम्ही हिंदू आहोत आम्ही रामाला मानतो तुझ्या तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही हिंदू की आम्ही देश रोहित की आम्ही कोण आहोत दिस इज राईट ऑर रॉंग मोदी मुद्दे काय मटन खातो मंगल उत्तर येतो अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये तू काय केलं तीनशे सत्तर हटवलं काय झालं उपयोग ती थ्री सेव्हन कोणाला फायदा झाला अडील फायदा झाला आ तिथे तो आमचं तिथे बसलाय उपस्था तुम्ही काळजी घेत नाही